ठाणे जिल्ह्यातील एक महत्त्वपूर्ण तालुका म्हणून भिवंडी तालुक्याकडे पाहिले जाते. परंतु अलीकडच्या काळात भिवंडी तालुक्याच्या शहरी व ग्रामीण भागात प्रदूषणाने कहर केला आहे. तालुक्यातील विविध गोड्या पाण्याचे स्रोत दूषित झाले आहेत. त्यामुळे जिल्हाधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी व संबंधित ग्रामपंचायत यांनी पाण्याचे स्रोत दूषित करणाऱ्या इसमावर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तळवली अतकवली परिसरातील ओहलामध्ये टाकल्या जाणाऱ्या मृत प्राण्यांचे अवशेष टाकणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करावी अशी मागणी करणारे पत्र समाजसेवक मंगेश तारमाई यांनी पडघा पोलीस यांना दिले आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी, प्रदूषण महामंडळ मुंबई तसेच तहसीलदार व संबंधित विभागाला लेखी स्वरूपात तक्रारी केली असून अनेक वेळा तक्रार करून सुद्धा संबंधित खाते या प्रदूषणाकडे का दुर्लक्ष करत आहे असा सवाल या निमित्ताने भागातील स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. विशेष बाब म्हणजे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन मुंबई नाशिक रस्त्याच्या आसपास रस्त्याच्या आतील भागात विविध ठिकाणाहून आलेले लोक आपल्या स्वतःच्या हितासाठी सर्व नियम धाब्यावर बसून प्रदूषण करीत आहेत. त्यातच विशेष बाब म्हणजे या विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर तबेला यांचे साम्राज्य पसरले असून या तबेल्यातून निघणारे मलमूत्र नदीपात्र थेट जात असून देशाच्या आर्थिक राजधानी मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या नदीमध्ये सदर पाण्याचा प्रवाह जात असल्याने मोठ्या प्रमाणावर पाणी दूषित होत आहे. हे असे होत असताना सुद्धा प्रदूषण खाते तसेच कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा विभाग भातसा प्रकल्प या प्रकरणाकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष का करतात असा सवाल या निमित्ताने पुढे आला आहे. भविष्यात या भागामध्ये वाढणारे प्रदूषण, घाण पाणी दूषित करणारे व्यक्ती त्यांच्यावर कारवाई न झाल्यास या भागातील नद्या गटार गंगा होण्याची भीती स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार या बाबीकडे कधी लक्ष देणार असा सवाल ग्रामस्थांनी केला आहे. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Khadavli.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.